नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रेशन कार्डमध्ये आपण घर बसल्या आपला मेंबर या ठिकाणी ॲड कसा करायचा. या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्ती आपण ऑनलाईन या ठिकाणी जर आपल्या रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर ते नाव आपण कसं वाढवायचं या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण या ठिकाणी नाव ॲड करू शकतो. तर बिलकुल ही प्रोसेस जी आहे फ्री आहे, घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी जोडता येणार आहे. तर या ठिकाणी या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण हे काम बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्चमध्ये सर्च करायचं आहे रेशन मेरा रेशन 2.0. या ठिकाणी मेरा रेशन 2.0 सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ते इन्स्टॉल करायचं आहे. मी आधीच इन्स्टॉल केलं आहे, त्यामुळे माझ्या या ठिकाणी ओपन नाव येत आहे. त्यानंतर इन्स्टॉल केल्यानंतर या ठिकाणी ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला एंटर your Aadhaar number या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा व्यवस्थित भरून लॉग इन विथ OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP send successfully, OK बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफायचं बटन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी क्रिएट MPIN असा एक ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही क्रिएट नाव या बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला MPIN set करायचा आहे. तर या ठिकाणी 4 डिजिटचा जो MPIN आहे तुम्हाला सेट करायचा आहे. तर या ठिकाणी आपण सेट करून घेऊया. नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. पुन्हा MPIN टाकायचा आहे. तोच MPIN टाकल्यानंतर क्रिएट MPIN या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Your MPIN code has been save. त्यानंतर या ठिकाणी आपण लोकेशन या ठिकाणी लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे, टर्न ऑन. तर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला ॲप ओपन झाल्यानंतर दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे रेशन आहे हे रेशन तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्या रेशनमध्ये किती नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेल या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचं बटन आहे. या डाउनलोडचं बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे रेशन आहे ते रेशन सक्सेसफुली तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारचं रेशन आहे. डिजिटल रेशन कार्ड जे आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी भरपूर कामे तुम्ही या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी मॅनेज फॅमिली डिटेलमध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या कार्डवर जितके पण मेंबर असतील ते सर्वांची नावे या ठिकाणी तुम्हाला दिसतील आणि या ठिकाणी तुमचा जो हेड आहे या ठिकाणी हेड जो आहे तो वरती दिसणार आहे. या ठिकाणी तुमची KYC verified आहे की not verified आहे या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर मेंबर ॲड करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही मेंबरसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर काही माहिती एडिट करायची असेल तर या ठिकाणी पेन्सिलवर क्लिक करून या ठिकाणी माहितीसुद्धा तुम्ही एडिट करू शकताय. त्यानंतर जर तुम्हाला रेशन कार्डमधून कोणाचं नाव कमी करायचं असेल तर या ठिकाणी डिलीटचं बटन तुम्हाला दिसत असेल तर या ठिकाणी डिलीटचं बटन दाबून या ठिकाणी तुम्ही त्याचं नावसुद्धा कमी करू शकता. तर अशा प्रकारे भरपूर कामे तुम्ही या ॲप्लिकेशनमार्फत करणार आहेत. तर या ठिकाणी आपण एक मेंबर जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर ती प्रोसेस कशी असणार आहे ते आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी ॲड न्यू मेंबर बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधारप्रमाणे जे आहे ते नाव इथं इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे काय असेल ते. त्यानंतर या ठिकाणी बर्थडे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुमचं वय ऑटोमॅटिक दिसणार आहे की किती वर्षाचं आहे. तर या ठिकाणी तुमचं मदर नेम तुम्हाला टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला फादर नेम, या ठिकाणी तुमचं फादर नेम जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मॅरेज स्टेटस जे आहे तुमचं मॅरिड अनमॅरिड जे असेल या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्पाउस नेम, जर तुमचं मॅरेज झालेलं असेल तर तुमच्या पत्नीचं नाव किंवा जर मुलीचं नाव ॲड करायचं असेल तर या ठिकाणी त्याचं पतीचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. नॅशनॅलिटी जी आहे तुमची या ठिकाणी इंडियन सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर हा मॅन्डेटरी नाही आहे. या ठिकाणी लाल कलरमध्ये स्टारचं तुम्हाला एक चिन्ह दिसत असेल, या ठिकाणी तुम्हाला मॅन्डेटरी आहे. ज्या ठिकाणी स्टारचं चिन्ह नाही त्या ठिकाणी तुम्ही माहिती टाकली नसली तरी चालेल. तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी ईमेल ID टाकायचा आहे आणि या ठिकाणी नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला is member is has MNREGA card, या ठिकाणी मनरेगा कार्ड जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, नसेल तर या ठिकाणी तुम्ही टिक करायचं नाही. तर या ठिकाणी beneficiary unique identity UDI Aadhaar number, या ठिकाणी आधार नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काम आहे ते काम या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. काम सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमचा ॲन्युअल इन्कम काय आहे ते ॲन्युअल इन्कम या ठिकाणी टाकून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची कास्ट कोणती आहे ते कास्ट या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर रिलेशन या ठिकाणी हेड जो आहे तुमच्या कार्डचा तो हेडशी तुमचं नातं काय आहे ते नातं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी ब्राउज फाईलवर क्लिक करून तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बँक अकाउंटचं जी माहिती आहे ती टाकायचं ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी येस मेंबर हॅज बँक अकाउंटवर टिक करून बँकची डिटेल तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. नसेल तर या ठिकाणी टिक करायचं नाही. नेक्स्ट बटनावर क्लिक करून पुढे तुम्ही जाऊ शकता. या ठिकाणी नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर मेंबर फिजिकल डिटेलमध्ये तुम्हाला जर तुमचं फिजिकल काही प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी तुम्ही टिक करून या ठिकाणी माहिती देऊ शकता. नाही असेल तर तुम्हाला या ठिकाणी टिक करायचं नाही आणि नेक्स्ट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रिटिकल इलनेस डिटेल या ठिकाणी तुम्हाला क्रिटिकल इलनेस डिटेल म्हणजे या ठिकाणी काही तुम्हाला तुमचं अपंगत्व असेल तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, किती टक्के काय तसं या ठिकाणी माहिती भरून घ्यायची आणि सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. नसेल तर या ठिकाणी तुम्ही टिक करायचं नाही, नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मेंबर अटॅचमेंट या ठिकाणी डिटेल तुम्हाला ॲड्रेस प्रूफ या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. तर या ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही भरपूर प्रकारचे डॉक्युमेंट आहेत, तर या ठिकाणी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण आधार नंबर देऊया. तर या ठिकाणी आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंटचा जो आहे आधार क्रमांक या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर इश्यू डेट जे आहे आधार क्रमांकावर फोटोच्या बाजूला आपली इश्यू डेट असते, ती इश्यू डेट या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंटवर या ठिकाणी आधार कार्ड जे आहे आपलं अपलोड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अदर मॅन्डेटरी डॉक्युमेंटमध्ये सुद्धा आपण आधार सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट डेट टाकायची आहे, आधार कार्ड परत या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी त्यानंतर या ठिकाणी सुद्धा आपण आधार कार्डच टाकून घेणार आहोत. आधार क्रमांक टाकल्यानंतर इश्यू डेट आणि अपलोड डॉक्युमेंटमध्ये आधार कार्ड अपलोड केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करणार आहोत. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची माहिती येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला consent of to data use या ठिकाणी by clicking on submit button agreement या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाणार आहे. या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी OTP पाठवला गेला आहे. तर या ठिकाणी OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP verified successfully, data save successfully. या ठिकाणी your request has been successfully submitted, district food supply officer या ठिकाणी रिक्वेस्ट ID number या ठिकाणी तुम्हाला मिळालेला आहे. तर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या कार्डमध्ये मेंबरसुद्धा ॲड करू शकतो. त्यानंतर ओके बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तीन आडव्या रेषा दिसतील. तर या ठिकाणी या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, हिस्ट्रीचा जो ऑप्शन आहे तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो, आपण ज्या रिक्वेस्ट टाकलेल्या होत्या आपलं नाव वाढवण्याच्या, तर या ठिकाणी आपल्याला दोन रिक्वेस्ट या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे. या ठिकाणी आपल्याला अप्रूव्हल मिळताच आपलं जे नाव आहे रेशन कार्डमध्ये जे आहे सक्सेसफुली. तर अशा प्रकारे आपण आपल्या रेशन कार्डमध्ये घर बसल्या नाव वाढवू शकतो. तर ही अतिशय अप्रतिम सुविधा या ठिकाणी सरकारने चालू केली आहे. तर आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.